नमस्कार मंडळी, bigboss म्हणजे high profile reality show, extraordinary glamour. पण ह्या ग्लॅमरला न घाबरता आपला मराठी मातीतला, मराठी संस्कृतीतला आणि ग्रामीण भागातला हा पोरगा सलग 70 दिवस जबरदस्त खेळला, लढला आणि जिंकलासुद्धा. मराठी भाषा, मराठी संस्कृती खऱ्या अर्थाने त्याने ह्या ग्लॅमरमध्ये सुद्धा जपली. आपली भाषा, आपली बोलण्याची पद्धत या कशाचीही तमा न बाळगता zhapukzhupuk bukittengul करत त्याने bigboss शो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवला. लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत ह्या शोची suraj chavan याने संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ पाडली. एक सामान्य कुटुंबातील मुलगा महाराष्ट्राचा नवा सुपरस्टार कसा झाला पाहूया आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी ओंकार गाडेकर पाटील, आपण पाहत आहोत कसं काय मंडळी. लहानपणीच आईवडिलांचे छत्र हरवल्यामुळे सूरजची आर्थिक परिस्थिती एकदमच हालाकीची होती. घर चालवण्याची जबाबदारी त्याच्यावरतीच असल्यामुळे सूरज 300 रुपये रोजंदारीने काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करत होता. सूरजला त्याच्या भाच्याने टिकटॉकबद्दल माहिती सांगितली आणि त्यानंतर सुरुवात झाली सूरज चव्हाणच्या नवीन जीवन प्रवासाची. सूरजने त्याचा पहिला व्हिडिओ त्याच्या गावातील एका मुलाच्या मोबाईलमध्ये काढला आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरलही झाला. सूरजने मोलमजुरी करून नवीन मोबाईल विकत घेतला आणि त्याच्या हटकी व्हिडिओ स्टाईलने तो प्रसिद्ध होत गेला. कालांतराने टिकटॉक बंद झालं, पण सूरज थांबला नाही. त्याने यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावरती व्हिडिओ टाकायला चालू केले आणि हळूहळू तेही व्हिडिओ प्रसिद्ध होत गेले. एक वेळचं जेवणही मिळत नसल्यामुळे सूरजने त्याच्या गावातील मर्याईच्या मंदिरामध्ये येणारा नैवेद्य खाऊन स्वतःचा उदरनिर्वाह केला. पण ते म्हणतात ना, भगवान जब देता है छप्पर फाडके देता है, असंच काहीसं सूरजसोबत झालं आणि दोन कपड्याच्या जोडीसोबत फाटकी चप्पल घेऊन आपल्या सूरजने बिग बॉसमध्ये एंट्री केली. सुरुवातीच्या काळात बिग बॉसच्या घरामध्ये वावरणं सूरजला थोडं कठीणच गेलं, कारण गावामध्ये खेड्यापाड्यामध्ये वाढलेला सूरज त्याला बिग बॉसच्या घरामधील राजकारण समजलंच नाही. पण आईवडिलांच्या प्रेमापासून वंचित राहिलेल्या सूरजला वडिलांप्रमाणे प्रेम देत पॅडी कांबळे यांनी आधार दिला. हळूहळू सूरजचा जम बसू लागला. सूरजला बिग बॉसमध्ये एंट्री दिल्यानंतर ज्या लोकांनी त्याला ट्रोल केलं, नंतर त्याच लोकांनी सूरजला सपोर्ट केला. यूट्यूब, इंस्टाग्राम सर्वत्र सूरजच्या चर्चा होऊ लागल्या. त्याच्या डायलॉगवरती रील्स आणि गाणी तयार होऊ लागले. इतकंच काय तर सिनेक्षेत्रातील लोकांनी सुद्धा त्याच्या गाण्यावरती व्हिडिओ बनवले. बिग बॉसची ट्रॉफी जिंकून सूरजने स्वतःचं घर बांधण्याचं ध्येय उराशी बाळगलं आणि घर बांधल्यानंतर त्या घराला बिग बॉसचंच नाव द्यायचं अशी सूरजने घोषणा केली. सूरजचा संघर्ष हा कोणालाच हरवण्यासाठी नसून स्वतःचं घर बांधण्यासाठी होता. हाच भोळा स्वभाव लोकांना भावला आणि लोकांनी त्याला उचलून घेतलं.
आणि सुरुवात झाली सिनेस्टार suraj chavan या पर्वाची. TRPचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढत बिग बॉस मराठीने उच्चांक गाठला. दिवस आला बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेचा. सुप्रसिद्ध दिग्दर्शक kedarshinde यांनी सूरज चव्हाणला घेऊन zhapukzhupuk नावाचा सिनेमा बनवणार असल्याची घोषणा केली आणि हाच zhapukzhupuk पॅटर्न bigboss मराठीचा विनर ठरला. ना त्याने कोणतं राजकारण केलं ना तो कोणाच्या भावनांशी खेळला. तो बिग बॉस मराठीच्या घरामध्ये साधा आणि सरळच राहिला. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधील सूरज चव्हाणचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या कसं काय मंडळी ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा.